प्रत्येक गोष्टी तुला देते की नाही? काही काही पैसे मागितले तर सगळ्या गोष्टी पुरवते की नाही व्यवस्थित? मग असं एवढा उलट बोलायचं का? बाबू समोर बघ, बाबू समोर बघ ना.
मूड नाही आज, मूड नाही आहे ना.
ते बघ, ते सोड मला.
Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज आम्ही चाललेलो आहे सायकलची प्रॅक्टिस करण्यासाठी.
चाल, नाही तर मग घरी चाल,
मला सायकल येत नाही आहे ना, तर मी सायकल शिकायला चालले. आणि खूप हवा सुटलेली आहे आणि संध्याकाळची वेळ झाली आणि मस्त मस्त वातावरण आहे. तर आम्ही चाललेलो आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघण्यासाठी कंटिन्यू राहा. Okay, bye.
इकडे बघा. हाय गाईज, तो आम्ही आज कुठे गेले? हां, आम्ही आज नवीन ब्लॉग बनवणार आहोत, सो सपोर्ट करा. बाबू हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, इकडे कर ना हाय. हो ना, ते एक गाणं लय आवडते राव, कधीपासून बोलते बनवान बनवान. ते बघ कुठे गेलता, त्याला आवाज दे. आई ओय ओय.
फ्रेंड्स बघा आमची सायकल. ती छोटीशी सायकल आहे आणि मी सायकल शिकायला आलेले आहे, तरी पण छोट्याशा सायकलवरती बसायला पण मला जाम भीती वाटते. टुकटुक बोलतो मी शिकवतो सायकल, <laughs> त्यांनी पकडलेली असेल ना का शिकवतो म्हणून, तरी मला भीती वाटते की मला असं वाटतं मला पाडतो की काय, एवढ्या छोट्याशा सायकलवरून पडायची मला भीती वाटते. <laughs> अरे, शिकव ना मला सायकल. हो.
एवढा स्लो मोशन होय. गाडी आली मागणं, एक सोडून दोन दोन आलेत, इकडनं आले लोक मध्ये चालू.
मला हो सायकलवर जाम भीती वाटते खरंच. आणू का तुमच्या अंगावर?
हा ना, त्या पहिलं सायकल का गाडी आले.
अडकल तुझा.
बाबू.
चालू ठेवा का, चालू गाडी. पण अडवलं आम्ही बाईकच चालू.
एक स्कूटी चालवता नाहीये.
आप फॉलो करो जी इम्रान कुरेशी.
कोण बोलला?
कमेंट टाकलाय त्याने हार्ट टाकून, आप फॉलो करो जी.
हो बाई.
आप फॉलो करो जी. परत त्याने आज दोन कमेंट टाकले.
तोंड टाकतो बघा आता.
अजून एक कमेंट टाकली, तीन कमेंट.
पड पड पड.
बापरे.
मला एवढीशी सायकल नाही चालायला येत.
इकडं इकडं इकडं. नाकात घालतय सोन्याची नथ, ही चालतय तुरु तुरु, पोर ही चालतय तुरु तुरु, हिच्या नखराचा काय मी करू, हिच्यावर किती नोटा उडू. चला चला, बरोबर चाललंय, चला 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 चला.
अरे ए, पडेल का मी, नाटक करू नको.
ओ, तो गाडीवाला कसा हसतो.
कट करा ना. गाडीवाला कसं?
हो.
मोबाईल द्या ना तुमचा.
माझा
असं हाताखाली जाऊ द्या ना जरा.
घ्या घ्या.
म्हणून.
आधी स्टार्टिंगला व्हिडिओ ब्लर आला आणि मग परत क्लिअर आला त्या दिवसारखा.
हो. इकडे करा कॅमेरा.
हे शी ते घाण.
येतो का रे, येतो?
ठोकला असता का मी?
हुच्च आहे काय जरा.
मुद्दामून आणली आहे का त्यांनी गाडी मुद्दामून?
आता नाटक करू नको हा का. हे बघा, हे बघा, टायरला हात लावतोय आणि चाटतोय.
बाबू गप. हो, मी आत्ता घाबरले होते.
ये ये, मी इकडून चाललोय.
काय काय?
कसं काय बोलतो?
मस्त आहे, मस्त आहे ग.
म्हणजे आपण नाही का व्हिडिओ बनवतो तर तसं काय?
भारी भारी भारी. मी आटकर बाबा इकडे घेतला होता.
लाईन मारते, लाईन.
ते बघा, ते बघा, टुकटुक बघा, टुकटुक.
हो, बघा इकडे.
हाय कर बाबा, हाय कर, हाय कर.
ए, हाय का रे?
हाय कर, हाय कर ना.
एक फुलच तुटलंय बघा.
अरे यार, मुरझा गया बेचारा.
हम्म.
लोकांना असं वाटतं व्हिडिओ काढतो, मला काही वेगळंच काढतो म्हणून अजून शायनिंग मारत चालतो.
इकडचे लोक असे कल्याण साईडला बघा ना, कल्याण साईडला असं कोणी लक्ष पण देत नाही, माहिती आहे का?
काढते काढते, नाही काढते, नाही काढते. तो म्हणतो राजन तारे बोलतो बरं तुमच्या अजून.
कोण?
तो त्या काल बीचचा मित्र.
राजन कोण? नाही बोलत.
त्या दिवशी मी तुम्हाला ते त्याची आयडी दाखवलेली.
नाही बोलत माझ्याशी, मी नाही बोलत, ब्लॉकच करून टाकलं मी यूट्यूब. बाईला कळलं आता नाही यूट्यूब.
बाबा, याची ना.
ए फ्रेंड्स, आजच्यासाठी एवढंच आणि व्हिडिओ मी इथंच थांबवते. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.